आपल्या माध्यमातून सांगतो.
ठीक आहे, चला शंभुराज देसाई साहेब.
अध्यक्ष महोदय, मला आपल्याला एक विनंती करायची आहे. काल सन्मान्य अध्यक्ष महोदय सभागृहामध्ये राईट टू रिप्लायच्या विषयावरनं जी काय परिस्थिती निर्माण झाली आणि तदनंतर सभागृह तहकूब झालं आणि पुन्हा सभागृह सुरू झालं. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सभागृहात तर आपल्यावरती हेतू आरोप झाला. काल देखील मी त्या बाबतीतली आपल्याला विनंती केली की आपण ते रेकॉर्ड तपासा, आपण ते व्हिडिओ फुटेज तपासा, आपण आपल्या यंत्रणेकडनं जर काही त्याच्यामध्ये ऑडिओ ऑडिओ जर रेकॉर्डिंग सापडली तर ते तपासा. कारण सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझी चौथी टर्म आहे. अशा पद्धतीनं अध्यक्षांकडं हातवारे करून जोराजोरानं बोललेलं माझ्या चार टर्ममध्ये तर मी कधी पाहिलं नाही. आणि एवढंच नाही अध्यक्ष महाराज, व्हिडिओ नंतर जे काय बाहेर आले, इथून बाहेर गेल्यानंतर या परिसरातलं जे पोडियम आहे, इथं जे माध्यमांचे प्रतिनिधी असतात त्यातले सुद्धा काही गंभीर व्हिडिओज आमच्या पाहण्यात काल आले. इथल्यापेक्षा गंभीर आरोप थेट अध्यक्षांच्या वरती त्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहेत. आपली अनुमती असेल तर मी त्यातले व्हिडिओ आपल्याकडे अध्यक्ष महाराज देतो. माझी विनंती आहे, इथं कुठलंही राजकारण करायची गरज नाही, पण या सभागृहाच्या सर्वोच्च आसनावरती आपण बसलेला आहात, आमच्या सगळ्यांचे आपण कस्टोडियन आहात आणि आपल्याबद्दल म्हणजे आपण नियमानं चालला होता तरी सुद्धा आपल्याबद्दल असा हेतू आरोप घेऊन असं वक्तव्य करणं हे निश्चितपणे या संपूर्ण सभागृहाचा अवमान करणार आहे. मी कालही नम्रपणानं आपल्याला विनंती केली आणि आजही करतोय की या बाबतीत सन्मान्य अध्यक्ष महाराज आज सभागृह संपण्यापूर्वी आपण निर्णय घ्यावा. शेवटी तो आपला अधिकार आहे, पण आम्ही आपल्याला विनंती करतोय की अशा पद्धतीची परिस्थितीकडे जर दुर्लक्ष केलं तर ही प्रवृत्ती अशीच बोकाळेल आणि मग या संदर्भामध्ये कुठलीही प्रथा, परंपरा, नियम, आदर अशा पद्धतीची भावना यापुढे या ठिकाणी कमी कमी होत जाईल. हा नंबर एक. आणि त्याचबरोबर अध्यक्ष महाराज, त्याच प्रसंगामध्ये या सभागृहातले एक सदस्य उबाठाचे सन्माननीय आदित्यजी ठाकरे यांनी सुद्धा जे सत्ताधारी बाकावर बसलेल्या लोकांकडे बघून जे हातवारे केले, जी अर्वाच्य भाषा वापरली, जो या प्रकारे एक प्रकारे सभागृहाचं डेकोरम या ठिकाणी धुळीला मिळवला, या दोन्ही गोष्टींचे व्हिडिओ फुटेज सभागृहामध्ये उपलब्ध आहेत. आपण तात्काळ त्याची चौकशी करावी आणि अशा पद्धतीचं दुर्वर्तन करणाऱ्या दोन्ही सन्मान्य सदस्यांच्या बाबतीत एक तर त्यांनी सभागृहाची माफी मागावी आणि जर ते सभागृहाची माफी मागणार नसतील तर आपण त्यांच्यावर बडतर्फीची कारवाई करावी, अशी आपल्याला सन्मान्य अध्यक्ष महाराज आमची सभागृहाच्या वतीनं विनंती आहे.
ठीक आहे. सन्मान्य सदस्य शंभुराज देसाई साहेबांनी आज तो मुद्दा सभागृहात मांडला आहे. त्या संदर्भात खरं तर मला परत तो विषय घ्यायचा नव्हता, परंतु मला वाटतं सभागृहाच्या आत आणि सभागृहाच्या बाहेर सदस्यांची आचारसंहिता कशी असावी या संदर्भात अधिक काय मी सांगायची गरज नाही आहे. इकडे आलेला प्रत्येक लोकप्रतिनिधी हा आपल्या मतदारसंघातील लाखो लोकांचं प्रतिनिधित्व करत असतो. त्यामुळे केवळ सभागृहाबद्दल त्यांची जबाबदारी नव्हे तर आपापल्या मतदारसंघातील जनतेसंदर्भातली पण त्यांची जबाबदारी त्यांनी ध्यानात ठेवून यापुढे आपली वर्तणूक ठेवावी. नाही, मला वाटतं मी मी ज्या शब्दात जे सांगितलं आहे ते या सभागृहातील सर्व सदस्यांसाठी पुरेसं आहे. परंतु परंतु माझी प्रामाणिक माझी प्रामाणिक विनंती आहे की बघा, या या सभागृहात आपण सर्वजण एकाच हेतूने काम करत असतो की या राज्यातील जनतेला न्याय प्राप्त व्हावा, या राज्यातील जनतेला त्यांच्या आशा अपेक्षा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात या दृष्टीने आपण काम करत असतो. परंतु एक मिनिट एक मिनिट एक मिनिट परंतु या सभागृहात चर्चा न करता, सभागृहात चर्चेच्या वेळेला उपस्थित न राहता केवळ बाहेर जाऊन कॅमेऱ्यांसमोर बोलणं हे काय मला योग्य वाटत नाही. आपल्याला आपलं मत प्रदर्शन करायचं असेल, प्रदर्शित करायचं असेल, आपण या सभागृहात करावं. माध्यमांसमोर जाऊन जर का या सभागृहाचा अवमान होणार असेल तर मला कठोर कारवाई करावी लागेल.
कालची जी घटना आहे अतिशय गंभीर आहे आणि त्या ठिकाणी बाहेर गेल्याच्या नंतर जे हावभाव करण्यात आलेले आहेत ते अतिशय अश्लील आहेत. आपल्या या सभागृहाला काळीमा लागणारे ते हावभाव आहेत. ते क्लिप आल्याच्या नंतर बाहेर आम्हाला शर्मेने मान खाली घालावी लागते अध्यक्ष महोदय. आणि खूप हातवारे केले, खूप आव आणला म्हणजे माणूस खूप बहादर होतो अशातला काही भाग नाही अध्यक्ष महोदय. इथं आलेला सभागृहामध्ये प्रत्येक प्रतिनिधी तो त्याच्या त्याच्या भागामध्ये त्याचंही काहीतरी योगदान असतं, त्याचं कर्तृत्व असतं आणि त्या जनतेच्या आशीर्वादानेच तो इकडे येत असतो. आणि म्हणून काही लोकांचे अजून दुधाचे दात पडलेले नाही अध्यक्ष महोदय, आणि ते आव आणणार आणि ते काय पण शब्दप्रयोग करणार. अध्यक्ष महोदय, ही शोभा देणारी गोष्ट नाही. आपल्या राज्याची एक संस्कृती आहे, आपल्या देशाची संस्कृती आहे, मान मर्यादा आपण ठेवतो. याचा अर्थ असा नाही की आपण काहीतरी बावणबीर होणार. अध्यक्ष महोदय, कडक शब्दामध्ये त्या ठिकाणी शासन होण्याची आवश्यकता आहे. हा विषय कालचे जे हावभाव होते ते अतिशय अश्लील होते.
आणि मी एवढा मोठा नाही आदरणीय भास्कररावांच्या विषयी बोलण्या एवढा, परंतु प्रत्येक गोष्ट, काही एखादी गोष्ट समंजसपणाने चर्चा होऊन मार्ग निघू शकतो ना अध्यक्ष महोदय. प्रत्येक गोष्टीमध्ये आक्रमकता. अध्यक्ष महोदय, इथं आलेला प्रत्येक जण त्या गोष्टीला सक्षम आहे आणि वारंवार आणि बाहेर जाऊन आणखी काय बोलणार, मी फार शक्तिवान आहे असं काय नाही. इथं आलेला प्रत्येक जण सक्षम आहे. कोणत्याही गोष्टीची एक मर्यादा असते, सहनशीलतेची पण एक मर्यादा असते अध्यक्ष महोदय. आपल्याकडनं ज्ञानदानाची अपेक्षा आहे.